हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? या भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाल्यानंतरही आजही प्रश्न पडतो की या महाराष्ट्रातील, या भारतातील स्त्रिया सुरक्षित आहेत का? आम्हाला स्वातंत्र्य तर मिळालंय, परंतु सुरक्षितता मिळाली का, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. श्री शिंदे प्रकरण, ती घटना शांत होते न होते तोच बंगालमधील महिला डॉक्टरवरील अत्याचार, संपूर्ण देश त्या घटनेने हादरला होता. अतिशय अमानवी असं कृत्य, मनाला तीव्र अशा वेदना होतील असं ते कृत्य आणि संपूर्ण देशभर या घटनेचे पडसाद उमटत असतानाच बदलापूरमधील एका शाळेवर, शाळेचं नाव पण काय, आदर्श शाळा, आदर्श शाळेमध्ये एका चार वर्षाच्या चिमुरडी, चार वर्ष पण पूर्ण नाही, तीन म तीन वर्ष आणि आठ महिन्याचं ते लेकरू, त्या मुलीवरती अत्याचार होतोय. चांगलं काय वाईट काय या मुलींना अजून कळालेलं पण नाही आणि तिच्यावरती अत्याचार होतो. एका सहा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतो. शाळेतीलच एका सफाई कर्मचाऱ्याकडून असं कृत्य केलं जातं आणि शालेय प्रशासन त्याबाबत काही बोलायला तयार नाही. अतिशय म्हणजे मानवी माणुसकीला काळीमा फासणारं असं ते कृत्य झालं. त्यानंतर अकोला येथील जिल्हा परिषद शाळेतील एका प्राथमिक शिक्षकाने वर्गातील सहा मुलींना अश्लील चित्रफीत दाखवली, त्यांच्यासोबत लैंगिक अत्याचार केले. गेल्या चार महिन्यापासून हा शिक्षक हे करत होता. त्यानंतर पुण्यामध्ये असाच प्रकार घडला, शाळेमध्येच विनयभंगाची घटना घडली. त्यानंतर नाशिकमध्ये दोन मुलींचं अपहरण करण्यात आलं, त्यांना एस टी बसमध्ये बसून देण्यात आलं, अत्याचार करून त्यांना सोडून देण्यात आलं. अशा या घटना वारंवार घडत आहे आणि या घटनाक्रम जर बघितला तर या आरोपींना कसलीच भीती राहिलेली नाही आहे का? कायदा सुव्यवस्था या देशामध्ये, या राज्यामध्ये आहे की नाही? आणि कायदा आहे तर तो फक्त कागदावरच आहे का? हा प्रश्न आज मनाला पडत आहे. खाजगी शाळा, जिल्हा परिषद शाळा, शासकीय आश्रमशाळा येथील मुलीसुद्धा सुरक्षित राहिलेल्या नाहीत. यापूर्वी देखील शासकीय आश्रमशाळेतील मुलींवरती तेथीलच शिक्षकांनी लैंगिक अत्याचार घडल्याची घटना घ समोर आलेल्या आहेत आणि त्या त्यांच्यावरती अजून ठोस कारवाई झालेली नाही. वर्षातील आकडेवारी जर आपण बघितली महिलांवरील अत्याचाराची तर अठरा हजार आठशे बत्तीस महिलांवर अत्याचार झालेले आहेत आणि मुलींची जर आकडेवारी काढली तर वीस हजार एकशे सत्तेचाळीस मुलींवरती लैंगिक अत्याचार झालेले आहेत. अतिशय धक्कादायक ही आकडेवारी समोर आली. ही फक्त ऑन पेपर आकडेवारी आहे आणि अशा असंख्य घटना आहेत की ज्या समाजाच्या भीतीपोटी आबरू जाईल या भीतीपोटी किंवा मुलींनी कुटुंबियांपासून लपून ठेवलेल्या आहेत की ज्या घटना अजून समोर आलेल्याच नाही आहेत. सोशल मीडियापर्यंत किंवा वृत्तपत्रांपर्यंत या मीडियापर्यंत या घटना पोहोचलेल्या नाही आहे. अशा घटना पण खूप आहेत आणि तीच सर्व जर आकडेवारी काढली तर अतिशय धक्कादायक आकडेवारी समोर येईल. आणि हे सगळं बघून आज या द्रौ द्वारकाधीशाला प्रश्न विचारावासा वाटतो की द्रौपदीच्या रक्षणात तू धावून आला, गोकुळच्या कान्हा तू कोठे लपला? आज खरंच तुझी खूप गरज आहे श्रीकृष्णा. द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना तू तिला वस्त्र पुरवलेस. आज असंख्य द्रौपदींचं वस्त्रहरण होत आहे, त्यांच्यावरती अत्याचार होत आहे, तू कुठे लपून बसला आहेस?
तर शाळा ही दुसरी माता असते, ज्ञानाचं ते पवित्र मंदिर असतं आणि या पवित्र वास्तूमध्ये जर असे किळसवाणे प्रकार जर घडत असतील तर खरोखरच माणुसकीला काळीमा फासणारं असं हे कृत्य आहे. आणि मग सावित्रीबाईंना सुद्धा वरती प्रश्न पडला असेल की याचसाठी का केला होता अट्टाहास? माई म्हणायच्या, माई म्हणजेच सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, या महाराष्ट्रात मोठं होण्यासाठी मरावं लागतं बाबा. तसंच या महाराष्ट्रात कायदे व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी अजून किती मुलींचे बळी घेणार आहात, अजून किती असे वाईट कृत्य घ घडू देणार आहात. आणि नंतर एकीकडे स्त्री शिक्षणासाठी बेटी बचाव बेटी पढाओ, मुलगी शिकली प्रगती झाली, लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना, आणि दुसरीकडे काय तर स्त्रियांवरती लैंगिक अत्याचार, कामाच्या ठिकाणी त्यांना होणारा त्रास. छत्रपती शासन कधी येणार आहे आपल्या राज्यामध्ये? एक प्रसंग सांगते. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा शाहिस्ते खानाचे महालामध्ये गेले होते, शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यावेळेस शाहिस्ते खानाच्या मुलाच्या लग्नाची तिथे संगीत पार्टी, संगीत सेरेमनी जोरात चालू होती. सगळीकडे नाच गाणे आणि सगळीकडे एन्जॉय करत होते, मस्त असा माहोल होता आणि कडेकोट असा त्याच्या महालाभोवती बंदोबस्त होता. शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे त्यांच्या नजरात चुकून त्या त्याच्या महालामध्ये घुसले आणि क्षणार्धात हाहाकार माजला आणि सगळे लोक पळायला लागले. दोन सैन्यात तुंबळ हाणामारी झाली आणि शाहिस्ते खानाच्या महालामध्ये शिवाजी महाराज गेले, त्याची बोटे छाटली आणि सगळीकडे हाहाकार झाल्यानंतर आरडाओरडा सुरू झाला आणि शिवाजी महाराजांनी त्यांचे मावळे निघून गेले. आणि त्यानंतर शाहिस्ते खान विव्हळत पडला, त्याची बोटे छाटलेली होती आणि तिथे त्याची बहीण जी जोरात पळत आली, ओरडतच आली, भाईजान भाईजान मेरी बे, बेटी कहीं नजर नहीं आ रही है, कहीं सिवा के लोग उसे लेकर तो नहीं गए. आणि त्याच वेळेस तो शाहिस्ते खान जो त्याची बोटं छाटलेली होती, विव्हळत पडलेला होता, त्याच्या चेहऱ्यावरती एक छोटंसं स्माईल आलं आणि तो म्हटला, चिंता मत करो बहन, अगर सिवा के बेटे उसे लेकर भी गए तो वो सिवा खुद की बेटी की तरह उसका ख्याल रखेगा. बघा, शत्रूला देखील किती अभिमान होता, किती आत्मविश्वास होता आपल्या राजांबद्दल की जरी शिवाजी महाराजांचे मावळे त्या मुलीला घेऊन गेले असतील तरी शिवाजी महाराज तिच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, स्वतःच्या मुलीप्रमाणे तिची काळजी घेतील. अशा या आपल्या शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये काय होतंय आज? आज महिला सुरक्षित नाही आहेत, मुली सुरक्षित नाही आहेत, गर्भातील मुलगी देखील सुरक्षित नाही आहे. सर्व महिलांच्या वतीने सरकारला विनंती आहे, पॉर्न वेबसाईट आधी बंद करा. या पॉर्न साईटमधूनच या अशा वाईट प्रवृत्ती फोफावत चाललेल्या आहे. रिकामं मन सैतानाचं घर, त्यामुळे या पॉर्न साईट आधी बंद करा. रिकाम टेकडे लोकांच्या या आयतं खाद्य तुम्ही त्यांच्या हातात देऊ नका.
दुसरं, महिलांना कामाच्या ठिकाणी पुरेशी सुरक्षा उपलब्ध करून द्या. आज अनेक शासकीय कार्यालय आहेत, निमशासकीय कार्यालय आहेत, खाजगी कार्यालय आहेत, तिथे महिलांच्या सुरक्षेची हमी अजिबातच नाही आहे. रात्री अपरात्रीपर्यंत महिलांना तिथे कामासाठी ब बसवलं जातं. त्यानंतर ऑफिस सुटल्यानंतर दोन दोन तास डोंगर दऱ्या खोऱ्यातून, जंगलातून प्रवास करत महिला घरापर्यंत येतात. त्यांच्या सुरक्षेची हमी कोण घेणार? रस्त्यामध्ये जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण? प्रशासन याची जबाबदारी घेणार का? या महिलांच्या शाळेत सती सावित्री समिती स्थापन करणं बंधनकारक करा. काही शाळांमध्ये स्थापन केलेल्या असेलही, परंतु त्या फक्त कागदावर न राहता त्या प्रत्यक्षात अंमलात आणल्या पाहिजे. त्याच्या महिन्याच्या महिन्याला तरी मिटिंग झाले पाहिजे. पोलीस पाटील, ग्रामपंचायत महिला सदस्य, मुख्याध्यापक, पालक सर्वांनी मिटिंग घेतली पाहिजे. सर्व कार्यालय, शासकीय, निमशासकीय, खाजगी कार्यालयात महिलांना काम करताना सुरक्षित वाटलं पाहिजे. त्यांना योग्य मान सन्मान तिथे मिळाला पाहिजे. पुरुष कर्मचाऱ्यांकडून त्यांची मानहानी, महिलांच्या तक्रारीवर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झाली पाहिजे आणि त्याच्यावरती ॲक्शन झाली पाहिजे. बऱ्याचदा महिला जर एखादी महिला जर तक्रार घेऊन गेली तर पोलीस स्टेशनमध्ये तिला सहकार्य केलं जात नाही, तिला चौकशी. काही कार्यालयांमध्ये तर महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहसुद्धा नाहीत. महिलांची कुचंबना होत असते. अशा वेळेस सरकारने लक्ष दिले पाहिजे. प्रत्येक कार्यालयामध्ये महिलांसाठी स्वतंत्र शौचालय असलीच पाहिजे, स्वतंत्र स्वच्छतागृह असली पाहिजे. त्यानंतर महिलांना मासिक पाळीमध्ये हक्काची रजा मिळाली पाहिजे. ज्यांना healthy village, woman friendly village, child village या थीम, एस डीची थीम म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलच्या या ज्या थीम आहेत त्या फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात उतरल्या पाहिजे. आणि त्या केव्हा प्रत्यक्षात उतरतील? जेव्हा महिला मुलं सुरक्षित राहतील, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल, तेव्हा या थीम प्रत्यक्षात उतरतील. नाहीतर या कागदावरच राहतील वर्षानुवर्ष. नको मोफत शिक्षण, नको फुकटचं राशन, नको मला आरक्षण, नको पंधराशेचं आंदन. द्या फक्त मला सुरक्षित जीवन आणि थांबवा हे लैंगिक शोषण. द्या हाताला काम आणि कामाला योग्य दाम. धन्यवाद.